मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो. दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. आपण पाहतोय जरांगे पाटलांची भूमिका ही दुटप्पी आहे अशा शब्दामध्ये Laxman Mane यांनी त्यांच्यावर जोरदार घणाघाती टीका केलेली आहे. एकाच वेळी मनुवादी आणि घटनावादी होऊ शकत नाही अशा शब्दात Laxman Mane यांनी मनोज जरांगे पाटलांच्या एकूणच भूमिकेवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. आपण पाहतोय जरांगे पाटील हे मनुवादी असल्याचा आरोप Laxman Mane यांनी केलाय. त्यामुळे जरांगे पाटलांची भूमिका ही दुटप्पी असल्याचा घणाघात देखील Laxman Mane यांनी केला. त्यांनी जोरदार शब्दात मनोज जरांगे पाटलांवर टीका केलेली आहे. या घडीची महत्त्वाची बातमी. त्यामुळे एकाच वेळी तुम्ही मनुवादी आणि घटनावादी होऊ शकत नाही असं देखील Laxman Mane यांनी म्हटलेलं आहे.
हे असं म्हणणारे की हे रिझर्वेशनवाले आहेत ना, यांच्या हाताखाली आम्हाला कामं करावी लागत आहेत, याचं जर दुःख त्यांना होतंय. तर आमचं म्हणणं असं आहे की आम्ही जर खालचेच आहोत तर मग आमच्यात कशाला येत आहे? म्हणजे एका बाजूला तुम्ही आम्हाला खालचे म्हणजे शूद्रांच्या पेक्षा अस्पृश्य आणि खालचं म्हणताय आणि आमच्याच ताटात कशाला मग बसायला येत आहे? एकाच वेळेला दोन गोष्टी असू शकत नाही. एकाच वेळेला मनुवादी आणि एकाच वेळेला पुन्हा घटनावादी, या दोन्ही गोष्टी असू नाही शकत. तुम्ही एक तर घटना मान्य करा, नाही तर मनुवादी राहा.